Maza Maharashtra न्यूजच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजे विक्रमसिंह घाटगे कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड कागल. अध्यक्ष माननीय सौ नवोदिता समरजित सिंह घाटगे, उपाध्यक्ष माननीय श्री उमेश आनंदा सावंत, मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री अरुण सदाशिव पाटील, सर्व संचालक मंडळ, सभासद, सेवक वर्ग. बँकेच्या विविध कर्ज योजना अल्प व्याजदराने, सोने तारण कर्ज योजना, प्रॉपर्टी तारण कर्ज, टू व्हीलर फोर व्हीलर कर्ज, घर बांधणी कर्ज, ठिबक सिंचन कर्ज, प्रधानमंत्री सूर्यघर योजना, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ तसेच इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ मर्यादित मार्फत व्याज परतावा कर्ज योजना, 15 दिवसांपासून ते 2 वर्षापर्यंतच्या ठेवींवर आकर्षक व्याज तसेच दाम दुप्पट, दाम दीडपट अशा विविध योजना. या योजनेचा लाभ घ्या. राजे विक्रमसिंह घाटगे कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड कागल. संपर्क 02325 244103.